नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पश्चिम welcome हॉटेलजवळ शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील शिवसैनिकांच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात या ठिकाणी शिवसेनेचे भव्य आंदोलन या ठिकाणी पाहायला मिळालं. या आंदोलनामध्ये हिंदी भाषेतील जो GR आहे तो फाडण्याचा शिवसैनिकांचा मोठा प्रयत्न यशस्वी झाला.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आजच्या
दोन ठाकरे एकच मोर्चा, सरकारला झोंबल्या मिरच्या. दोन ठाकरे एकच मोर्चा, दोन ठाकरे एकच मोर्चा.
तीव्र आंदोलन जे आपण इथे घोषित करत आहोत, आपले सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आणि सन्माननीय विभाग प्रमुख सुरेश पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजचे हे आंदोलन आपण इथे करत आहोत.
हिंदी सक्तीच्या विरोधात आज ईशान्य मुंबई विभाग क्रमांक 8च्या वतीने सरकारच्या विरोधात आपण आज इथे आंदोलन घेतलंय. या आंदोलनामध्ये ईशान्य मुंबईचे सर्व पदाधिकारी सहकारी आहेत. हिंदी सक्ती का म्हणून आमच्यावरती करताय? आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये पक्षप्रमुखांच्या आदेशाप्रमाणे दुपारी 3 वाजता हिंदी सक्तीचा जो GR काढलाय त्याची होळी करायचं आपण ठरवलेलं आहे. आज महाराष्ट्रात घ्या, मुंबईमध्ये घ्या, मराठीला हे प्राधान्य हे पहिलं दिलंच पाहिजे. तुमचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत. तुम्ही मराठी भाषेला अभिजित दर्जा देण्यासाठी केंद्रातून आम्ही करून आणलं म्हणून इकडे पाठ थोपटताय आणि इकडे हिंदी भाषा सक्तीची म्हणून तुम्ही पहिलीपासून सुरुवात करताय. म्हणजे ह्यांची ही दुपट्टी जी भूमिका आहे ही सगळ्यांना कळते आता. आज पहिलीच्या वर्गातल्या मुलाला मराठी आणि इंग्लिश हे दोन विषय तर आपण दिलेलेच आहेत, परत ही तिसरी भाषा हिंदी का म्हणून? आज तो मुलगा लहान, एवढा लहान मुलगा त्याला ह्या तीन विषय शिकवण्यासाठी, त्यांच्या डोक्यात ठेवण्यासाठी किती मोठं त्याला विचार विनिमय करावा लागणार आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये उद्धवजींनी आणि सन्माननीय राजसाहेबांनी मराठी भाषा ही मुंबईमधून संपली जाणार नाही, महाराष्ट्रातून संपली जाणार नाही. आज तुम्हाला एवढीच कळकळ आहे ना, तर उत्तर भारतमध्ये, बिहारमध्ये, मध्य प्रदेशमध्ये पहिली भाषा कुठली आहे तर हिंदी, दुसरी भाषा कुठली आहे इंग्लिश. तुम्ही तिसरी भाषा मराठी म्हणून देणार का? हा प्रश्न विचारा ना त्यांना. तुम्ही उत्तर भारतमध्ये, बिहारमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, गुजरातमध्ये तुम्ही देणार आहात का मराठी भाषेला दर्जा? मग मुंबईमध्येच कशाला? यांचं कुठेतरी षडयंत्र ठरलेलं आहे. मुंबई यांना ताब्यात घ्यायची आहे. पण जोपर्यंत ठाकरे हा ब्रँड मुंबईमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, तोपर्यंत ही शिवसेना जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मुंबई ही आमच्या हक्काची आहे. मुंबई आम्ही कोणालाही द्यायला देणार नाही, गिळायला देणार नाही. सर, आपण हे हिंदी भाषिक, आम्ही हिंदीच्या विरोधात नाही आहे, हिंदी सक्तीच्या विरोधात आहे, हे लक्षात ठेवा. आजूबाजूच्या लोकांना तुम्ही समजून सांगा, आम्ही हिंदी भाषिकच्या विरोधात नाही, हिंदी सक्तीच्या विरोधात आहे. आम्हाला सक्ती नको आहे ती. ज्याला शिकायचं हिंदीमध्ये ते शिकतील. शिक्षण मंत्री काय पहिलीपासून हिंदीमधून शिकून आले होते काय? शिक्षण मंत्री जे बोलतायत ना ते काय पहिलीपासूनच हिंदी शिकले होते का? ते नाही शिकले होते. त्यामुळे ज्याला आवडेल ती भाषा घेईल. मराठी मातृभाषा आपली आहे पहिली, दुसरी इंग्लिश आहे, तिसरी आम्हाला ज्याला आवडेल ती भाषा घेईल. पण तुम्ही आमच्यावर सक्ती करायची नाही. मी परत परत तुम्हाला सगळ्यांना आव्हान करतोय की मराठी माणूस जर आता चुकला तर त्याला परत माफी नाही. येणाऱ्या काळामध्ये आपल्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये जे उद्योगधंदे असतील त्या उद्योगधंद्यांमध्ये मराठी माणसाला कुठे स्थान राहणार नाही, हेही लक्षात घ्या. जर आपल्या मराठी पोरांसाठी नोकऱ्या हव्या असतील तर आपल्याला कुठेतरी हा आवाज उठवणं गरजेचं आहे. मला मुंबईमध्ये काय चाललंय, महाराष्ट्रामध्ये काय चाललंय हे मागच्या 3, 3.5, 4 वर्षात माहिती आहे. सगळे उद्योगधंदे जे आदित्य साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी आणले होते ते कुठे गेले? गुजरातला. जर हे असेच उद्योगधंदे चालू राहतील यांचे करायचे तर मला वाटतं मुंबई आपल्यापासून तोडतील आणि ती गुजरातला जोडली जातील. त्यांची जी स्वप्न आहेत की मुंबई ही गुजरातला जोडायची, पण जोपर्यंत ठाकरे बँड मुंबईमध्ये आहे, महाराष्ट्रात आहे, तोपर्यंत हे कदापि शक्य नाही. आज पण आपण इथे जो GR काढलाय, आता भारतीय जनता पार्टी सांगते की हा GR Uddhav साहेबांच्या माध्यमातून त्यावेळी मुख्यमंत्री असताना काढला. दोन दोन वेळा GR येत नाही माझ्या माहितीप्रमाणे. आज त्याचं क्लेरिफिकेशन संजय राऊत साहेबांनी केलेलं आहे. दोन दोन GR कुठलेच येत नाहीत. GR येतो तो एकच येतो. मग GR कोणी काढला? तर या सरकारने काढला. जी फसवी शिवसेना आहे, ओरिजिनल शिवसेना आपली आहे, फसवी शिवसेना आहे ती कुठे आहे आता? ती बाळासाहेबांचे विचार आम्ही घेऊन चाललोय म्हणून सांगतायत, मग ते का नाही आले रस्त्यावरती? हिंदी भाषिकच्या विरोधात का नाही आले? बाबा हिंदी भाषिक सक्ती करतायत त्याच्या विरोधात नाही आले.
लाचार आहे, त्यांना सत्तेची खुर्चीची गुर्मी आहे. त्यामुळे दिशाभूल करायला खूप लोक येत आहेत. भारतीय जनता पार्टीची दिशाभूल करायची ही पहिल्यापासून सवय आहे. उद्धव साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री 2.5 वर्ष होते त्यावेळी तुम्हाला सगळ्यांना अनुभव आला होता, त्यांची माकडं कशी टीव्हीवरती 10-10, 15-15, 20-20 मिनिटांनी यायचे आणि बाईट देत जायचे उद्धव साहेबांच्या बाबतीत. हनुमान चालीसा कुठून कोण वाचायला येणार होतं तेही तुम्हाला माहिती होतं. म्हणजे असे कुठेतरी ते उद्योग करायचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी करते. त्यामुळे आपण कुठेतरी डगमगून जायचं नाहीये. आज जे आपल्याला पक्षप्रमुखांनी आव्हान केलंय 5 तारखेचं, ते 5 तारखेचं आव्हान आपण सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे. आणि मला वाटतं पूर्ण मुंबईमध्ये नाही, महाराष्ट्रात नाही, पूर्ण देशामध्ये मोठा मोर्चा होईल अशी मी अपेक्षा बाळगतोय. आणि मराठी माणसाची जी ताकद आहे त्यांना 5 तारखेला आपण दाखवून देऊ. आताच त्यांनी दसका घेतलाय, GR त्यांनी कॅन्सल केला तर चांगलीच गोष्ट आहे, त्याच्यामध्ये आपला विजय आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण असंच एकत्र राहून मग मुंबई महानगरपालिका असू दे, महाराष्ट्रातले कुठले जे प्रश्न असतील, मराठी माणसावर जो कोणी चाल करून येईल त्याला उत्तर हे सडोतोड आपण दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी आपल्याला इथे घोषित करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला सर्व उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही बोला ना आभार माना. आणि आजच्या
दोन ठाकरे एकच मोर्चा, सरकारला झोंबल्या मिरच्या. दोन ठाकरे एकच मोर्चा, दोन ठाकरे एकच मोर्चा.
झालं, त्यांना मिरच्या झोंबलेल्या आहेत, त्यामुळे आपण काही टेन्शन घ्यायची गरज नाही. येणाऱ्या काळामध्ये हा GR 100% रद्द झाल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्या पुढे जर नाही झाला तर 5 तारखेला जो मोर्चा येणार आहे त्याच्यानंतरची पुढची रणनीती असेल ते पक्षप्रमुख आपल्याला ज्या पद्धतीने आदेश देतील त्या पद्धतीने आपण त्या आदेशाचं पालन करूया. आज सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल महिला पुरुष सर्व पदाधिकारी सर्वांचे मी धन्यवाद मानतो. घाटकोपर पोलीस स्टेशनचे पण खूप खूप मी आभार व्यक्त करतो. आणि असंच सहकार्य आपलं सगळ्यांचं राहावं एवढंच बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई आमच्या साहेबांची,
नाही कुणाच्या बापाची,
मुंबई आमच्या साहेबांची,
नाही कुणाच्या बापाची,
मराठी भाषा आमच्या हक्काची,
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 नाही कुणाच्या बापाची. जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शिवसेनेचा, शिवसेना.
जिंदाबाद. जिंदाबाद.